मातीची गुणवत्ता, सुपीकता वाढवण्यासाठी काही उपाय जर आपण केले ना, तर बघा जमिनीत मी जे पानं रोवून ठेवले होते त्याचा उपयोग केल्यामुळे बघा कशा प्रकारे आपलं खत तयार होते. पानं हे पूर्णपणे काळे झाले. काळे झाले याचा अर्थ की आपलं खत खूप छान तयार होत आहे, कारण का पानं पूर्ण मातीमध्ये मिक्स होत आहे. याचा अर्थ असा आहे की मातीमध्ये ऑर्गॅनिक गोष्टी जेव्हा जातात त्याचं खूप छान खत होते. बघा कुठे कुठे मी असे खड्डे करून हे पानं वगैरे सुकलेले टाकले होते. किचन वेस्टसुद्धा आपण या पद्धतीने टाकू शकतो. आणि बघा किती छान खत तयार झालं. आणि आता 1-2 वर्ष बघा अशा पद्धतीने मी भरतच आहे, पण 1-2 वर्षापूर्वी भरलेली कॅरी मी तुम्हाला दाखवते, त्याची सुपीकता किती वाढली ते आज आपण बघूया. या पद्धतीने थोडासा वेळ लागतो, कारण जसं जसं वर्षानुवर्ष करतो आपण. बघा कुंड्या या पद्धतीने भरू शकतो आपण. रिकाम्या कुंड्या भरून ठेवायच्या, नंतर ते काही दिवसांनी त्याचा उपयोग जर केला तर झाडावर छान रिझल्ट मिळते. इथे बघा या कॅरीमध्ये बघा या बघा मी भाजीवाले जे काका यायचे त्यांच्यासुद्धा उरलेले जे वेस्ट राहते ते घ्यायची. खालीच्या साईडनं सर्वात खाली मी ते टाकलं होतं. मग सुकलेले पानं असं करता करता 2 वर्ष आता झाले असं. आता बघा ही माती इतकी सुपीक बनलेली आहे ना, बघा पुढच्या वर्षी जेव्हा मी याच्यात काही लावेल खूप छान रिझल्ट मिळेल. कारण या मातीमध्ये कोकोपीटची आवश्यकता पडत नाही ना कशाची नाही, कारण माती बघा हाताला चिटकतच नाही आहे, इतकी सॉफ्ट माती तयार झालेली आहे बघा. आणि याच्यात गांडुळाचं प्रमाण बघा तुम्ही, भरपूर असे गांडूळ झालेले आहे. गांडूळ आणि असे काही किडे असतात ते माती आपली सुपीकता वाढवते. जेव्हा ऑर्गॅनिक गोष्टीचा आपण पूर्णपणे उपयोग करतो, केमिकल बिलकुल टाळतो, तेव्हा अशी माती तयार होते. फक्त वेळ लागते. बघा गव्हाचं वेस्टसुद्धा मी टाकलेलं होतं आणि या पद्धतीने काही वेस्ट बॉक्ससुद्धा मी भरून घेत आहे, कारण असं करताना आपल्याला काही दिवसांनी खताची आवश्यकता पडणार नाही आणि सोप्या पद्धतीने बागकाम करायची सवय मिळेल.